नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
महाराष्ट्रात नोव्हेंबर दोन हजार चोवीसमध्ये पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीनंतर हडपसर मतदारसंघात मतमोजणी प्रक्रियेबाबत मोठे वाद निर्माण झाले. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवारचे उमेदवार प्रशांत जगताप यांनी मतमोजणीत अपारदर्शकता असल्याचा ठपका ठेवत पुन्हा मतमोजणी मागणी केली. त्यांच्या या मागणीची दखल निवडणूक आयोगाने घेत सत्तावीस ई व्ही एम आणि व्ही व्ही पॅट मशीनच्या पुन्हा मोजणीस परवानगी दिली. मात्र आयोगाने प्रत्यक्ष मतदानाऐवजी मॉकपोलच्या आधारे मोजणी करण्याचे निर्देश दिले, ज्याला विरोध करत प्रशांत जगताप यांनी सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली. सर्वोच्च न्यायालयाने संपूर्ण प्रकरणात महत्त्वपूर्ण निकाल देत प्रत्यक्ष मतदानाची मोजणी करण्याचे आदेश दिले आणि ही मोजणी पंचवीस जुलै ते दोन ऑगस्ट दरम्यान भोसरीतील गोडाऊनमध्ये होणार आहे. या ऐतिहासिक निर्णयावर प्रतिक्रिया देताना प्रशांत जगताप म्हणाले आहेत की हडपसरमध्ये झालेली मतांची चोरी आता उघड होणार आहे. हा केवळ माझा नाही तर हडपसरमधील जनतेचा विजय आहे. लोकशाहीवर विश्वास असणाऱ्या प्रत्येकासाठी ही मोजणी महत्त्वपूर्ण आहे. मतमोजणीच्या प्रक्रियेसह हडपसरसह संपूर्ण राज्याचे लक्ष लागलेले असून या निकालामुळे राजकीय समीकरण यांच्यावर परिणाम होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. लोकसंदेशसाठी पुणे जिल्हाप्रमुख पारस मुथ्था यांचा रिपोर्ट.
मतदारसंघातून दोन हजार चोवीस हडपसर विधानसभा मतदारसंघातून नोव्हेंबर दोन हजार चोवीस ही निवडणूक मी लढवली होती. या निवडणुकीमध्ये मतदार यादी असेल किंवा एकूणच निवडणूक ईव्हीएम मशीनच्या संदर्भातले, व्हीव्हीपॅटच्या संदर्भातले माझे काही आक्षेप होते, ते आम्ही राज्य निवडणूक आयोगाकडं, त्याचबरोबर केंद्रीय निवडणूक आयोगाकडे त्या संदर्भात दाद मागितली होती. गेल्या वर्षी त्याच्यातल्या संशयास्पद असणाऱ्या सत्तावीस मशीनचे पैसे साधारण बारा लाख चौऱ्याहत्तर हजार रुपये आम्ही भरले होते. पण त्यानंतर निवडणूक आयोगाने या मशीन्स मोजल्या जातील, पण त्या मॉकपोल करून, म्हणजे पूर्वीचं मतदान इरेज करून ते मोजलं जाईल अशा प्रकारे आम्हाला पत्र दिलं होतं. त्या संदर्भात आम्ही आक्षेप नोंदवला, काही लोक सुप्रीम कोर्टामध्ये गेले आणि त्याच्यानंतर आता आम्ही जे म्हणणं मांडलं होतं त्याच्या संदर्भातला एक निकाल लागलेला आहे. त्यानुसार येणाऱ्या पंचवीस जुलैपासून म्हणजे येणाऱ्या शुक्रवारपासून आमच्या हडपसर विधानसभा मतदारसंघातल्या सत्तावीस मशीनची मोजणी होणार आहे. याच्यामध्ये जे मतदान आमचं ईव्हीएममध्ये नोंदवलं ते असेल, व्हीव्हीपॅट असेल, हे आमच्यासमोर मोजलं जाणार आहे. पंचवीस तारीख ते दोन जून असा सात आठ दिवस आमची मतदार म्हणजे मतमोजणी चालणार आहे. ज्याच्यामध्ये पहिल्या दिवशी दोन नंतर चार चार मशीन मोजल्या जातील. ईव्हीएम आम्हाला हे पुन्हा एकदा मतमोजणी करून दाखवणार आहे. त्याचबरोबर व्हीव्हीपॅटमधलं आमचं नोंदवलेलं मशीन म्हणजे मतदान आहे ते सुद्धा आम्हाला चिठ्ठ्या मोजून दाखवल्या जाणार आहेत. त्याचबरोबर त्या मशीन परत आम्हाला जर वाटलं तर त्या झिरो करून पुन्हा त्याच्यामध्ये मॉकपोल सुद्धा चौदाशे मताचा, प्रत्येक मशीनमध्ये चौदाशे मताचा मॉकपोल आम्ही मतदान नोंदवायचं आणि पुन्हा त्याची मतमोजणी करायची, हे सुद्धा केलं जाणार आहे. त्याच्यामुळे आमच्या या मतदारसंघापासून याची सुरुवात होतीये, याचं समाधान मी व्यक्त करतो. योग्य तो काय जे काय निकाल असेल किंवा काय चुकीचा प्रकार घडला असेल तर निश्चित त्या मतमोजणीमध्ये या ठिकाणी समोर येईल. त्याच्यामुळे भारतीय संविधान असेल, माननीय सुप्रीम कोर्ट असेल आणि केंद्रीय निवडणूक आयोग यांचे मी मनापासून आभार मानत असताना याच्यामध्ये अनुकूल ते निकाल येईल असे या ठिकाणी विश्वास व्यक्त करतो.